ज्या ठिकाणी खुनाचा तपास करायचा आहे त्या ठिकाणी त्या आरोपीच्या जवळचे साथीदार तिथपर्यंत जातात, त्याला जाऊन सी I D कस्टडीमध्ये जाऊन भेटतात, तरी त्यांच्यावर कुठलाही काही धागादोरा किंवा वॉच राहत नाही. मात्र विरोधी पक्षाचे नेते, मग ते कुणीही असो, जसे की आज जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या घरी पत्रकार परिषद असतानासुद्धा एक साध्या ड्रेसवर पोलीस अधिकारी जातात आणि त्या पत्रकार परिषदेचं वार्तांकन करतात किंवा व्हिडिओ क्लिप काढतात. यातून सरकार विरोधी पक्षावर नजर ठेवत आहे का? का विरोधी पक्ष हा अस्तित्वातच ठेवायचा नाही? हाही प्रश्न आज महाराष्ट्रापुढे उभा राहताना दिसत आहे. ज्याची चौकशी करायची ती चौकशी होत नाही, मात्र विनाकारण चौकशा मात्र निश्चित करताना दिसत आहे.